नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आपल्या घरच्या शेतामध्ये आलो आहे आणि माझ्याकडं जे घरचं शेत आहे ते जवळपास दोन एकर शेत आहे आणि माझ्या शेतामध्ये मी आज तुम्हाला आमची कपाशी दाखवणार आहे. आणि कपाशीला माल एवढा आहे मित्रांनो की तुम्ही बघून म्हणसान, तुम्ही कमेंटमध्ये मला सांगसान की ही कपाशी कोणती आहे, हिला एवढा माल कसा काय आहे, हिच्या डांगा एवढ्या लांब कशा काय आणि हे एवढी उंची कशी काय झाली आहे. आणि आमची जे जमीन आहे ते भर काळीची जमीन आहे मित्रांनो. आणि आम्ही ठिबक लावली आहे आणि ठिबक लावल्यानंतर आम्ही तिची जे सोय राहते, तिची फवारणी, तिचं खत टाकणं आम्ही एकदम यशस्वीपणाने पूर्ण केलं आहे. तर आम्हाला आज तिचं रिझल्ट बघायला मिळालं आहे. तर तुम्ही पहा आता कपाशीले किती कैऱ्या आहे आणि कपाशीला कपाशी किती मोठाली झाली आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी कैऱ्यासुद्धा मोजून दाखवणार आहे. हे म्हणजे तुम्हाला सरळ लाईव्ह दिसणार आहे. बघा, आता मी शेतामध्येच उभा आहे. तर हे जे माझं मागचं जे झाड आहे ते बघा, ते झाड किती उंच आहे. आज जवळ जवळपास माझी हाईट सहा फुटाच्या जवळपास आहे. तर हे झाड तुम्हाला जवळपास सहा फुटाचं दिसतं आहे. आणि आमचा जो शेताचा जो भाग आहे तो अशा ठिकाणी की जवळपास म्हणजे पूर्ण काळीची जमीन आहे. सात ते आठ फूट काळीची माती आहे. कपाशीला लावली लावली तेव्हापासून आम्ही कपाशीला जवळपास एकदम कमीत कमी खर्च केला आहे आणि कमी खर्चामध्ये आम्ही जास्त उत्पन्न घेतो. तर आता बरेच लोक काय करता की आपल्या शेतामध्ये मेहनत खूप करता मेहनत खूप करता पण माल घेता नाही. आपल्याला या ठिकाणी कमी मेहनत करायची आणि माल जास्त घ्यायचा आहे. तर आम्ही फक्त दोन फवारे आमच्या कपाशीला केले, पण कपाशी बघा किती मोठाली ते. एकदा कपाशी पाहूनच घ्या. हे बघा कपाशी किती मोठाली ते. आणि खेट आता ह्या कपाशीचा शेंडा तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. खालून बघा, खालून तुम्ही कपाशी पहा. आता हे कपाशी तुम्हाला जवळपास हे सहा फुटाचं झाड आहे. तर हे सहा फुटाच्या शेंड्यावरती बघा कैरी बघा, खालच्या खा खालच्या कैऱ्या पण दाखवणार आहे, पण हे वरची कैरी बघा. आता कपाशीला कैरी खालून येते, तर आपण या ठिकाणी पाहता की खालच्या बाजूनं कैऱ्या येऊन या झाडाच्या तोंडावरती कैरी आली. हे बघा, आणि खालच्या ज्या कैऱ्या आहे ते तुम्हाला दाखवतो आता. बघा, तुम्हाला आता कैऱ्या मोजूनच दाखवतो. हे बा, हे पहा, आता हे एक एकच डंग आहे. हे बाई एक डंग, हिला एक कैरी प्लस दुसरी प्लस तिसरी आणि त्याच्या खालचे डंगीला बा ही एक, ही एक आणि हे बघा ही ही कुणी कैरी. आणि हे बा पहा, हे एकच झाड मित्रांनो, तर या या झाडाला तुम्ही कैऱ्या पाहून घ्या. हे पहा, हे बघा, आज जवळपास सहा फुटाचा आपल्याला या ठिकाणी ते हे झाड दिसतंय आणि याच्या कैऱ्या बघा किती इथं. हे बघा, खेत शेंडालो कैरी आहे. आणि हे दुसरं पण झाड पहा, हे बघा, ह्या ज्या सर्व कैऱ्या आहे त्या आपल्याला जवळपास आता लयच लय तर आता पित्तरपाटा चालू झाला आहे, तर ह्या पित्तरपाट्यामध्ये पूर्ण कापूस फुटून जाईल. हे बघा, कपाशीला पानं पण लय, त्या पानामध्ये कैऱ्या दिसत नाही, तर झाड आलं करून दाखवत आहे. पहा, जसं काही बोरं लागेल बोरं. हे पहा, जागोजागी जागोजागी कैऱ्या आहे. बघा तुम्ही पूर्ण कपाशीच्या कैऱ्या पाहिल्या आहे कशा आहेत, किती कैऱ्या आहे कैऱ्या कपाशीला. आणि प्लस प्लस म्हणजे मेहनत खूप कमी, मेहनत खूप कमी केली आहे, काहीच नाही. दोन दोन वेळा खत टाकलं, दोन वेळा फवारणी केली आणि औषध काय साधं सिंपल औषध पण काही आम्ही जास्त भारी वापरत नाही, कारण भारी वापरता कशाला, शेती परवडते का वा. आपण कमी खर्च आणि उत्पन्न जास्त. कारण ह्या भ्रमात राहू नका की आपण शेतीला पन्नास थायला टाकतो, पन्नास फवारे करू, आपल्याला माल जास्त होईल, लयच होईल. माल जास्त होतो पण खर्चाचं गणित तुम्ही लावा. खर्चाचं गणित तुम्ही जर लावलं तर तुम्हाला सर्व कळून जाईल की आपल्याला माल किती होतो, काय होतो. गणित लावा. आपण काय करतो, शेती करतो, माल किती होतो, काय होतो, फक्त तेवढं आपल्याला माहीत राहतं की आपण खर्च किती किती केला, आपण या ठिकाणी माल किती घेतला, हे आपल्याला माहिती राहतं. काय फक्त माहिती राहतं, आपण त्याचा हिशोब करत नाही. ज्यावेळेस आपण त्याचा हिशोब करू, आता बरेचसे शेतकरी बांधव काय करतात की बीजवाय घ्यायला गेलं की तिथून काय करता, ते बीजवाचं बिल आणलं की फेकून देता, त्याचा हिशोब ठेवत नाही, फक्त एक अंदाज ठेवता. आता मी बऱ्याच दोन तीन जणांना विचारलं की भाऊ काका तुम्हाला याला किती खर्च येतो? हां, आता अंदाजे एखादी लाख रुपये आला असेल भाऊ, म्हणजे अंदाजे. आणि ते लक्षात ठेवता काय, बिजवाई मटेरियल, फक्त बिजवाई मटेरियल आणि फवारा अंदाजे लागला असेल वीस पंचवीस तीस हजाराचा. म्हणजे हा अंदाज लावू नका, अंदाज लावूनच आपण मागे राहतोय, अंदाज राहून काहीच फायदा नाही. एक एक रुपयाचा तुम्ही हिशोब लिहा, तुम्हाला सर्व कळून जाईल की शेतीसाठी कमी खर्च करा का जास्त खर्च करा. खर्च कमी आणि उत्पन्न जास्त, तेव्हा आपण काहीतरी आपल्याला शेतामध्ये बघायला मिळेल, नाही तर काहीच नाही. आपण रात्र दिवस दिवस त्या शेतामध्ये राबू आणि आपल्याला अपयश येईल. त्यासाठी व्हिडिओ बनवायचं एकच कारण आहे की शेतामध्ये खर्च कमी करा आणि उत्पन्न जास्त घ्या. आपण जवळपास शेतीसाठी एक लाख रुपये जर खर्च करतोय तर आपल्याला त्या शेतीमध्ये दोन लाखाचा माल होतो, बरोबर? दोन लाखाचा माल झाल्यावर आपल्याला असं वाटतं की आपल्याला एक लाख रुपये खर्च आला आणि आपण दोन लाखाचं उत्पन्न काढलं. आणि पहिली गोष्ट तर गेल्या मागच्या वर्षी सर्व शेतकरी तोट्यात गेले, मालच झाला नाही हो. आमचं जवळ जवळपास आमच्या शेतामध्ये, आम्ही ते तिकडचं एक शेत आहे, त्या शेतामध्ये चाळीस हजार रुपये लॉस झालो, चाळीस हजार रुपये लॉस झालो. पाऊस ज्या वेळेस पाहिजे होता त्यावेळेस पाऊस आलाच नाही आणि ज्या वेळेस पाऊस गरज गरज नव्हती त्यावेळेस पाऊस एवढा आला की त्या जे शेतं होते त्यांना निंदायला चान्स भेटला नाही, त्यांची कामाला चान्स भेटला नाही. आता आप ते काय आपल्या हातात राहत नाही, तो निसर्गाचा एक नियम येतो, ते सर्व निसर्गाच्या हातामध्ये की केव्हा पाऊस येतो काय, आपल्याला शेवटी निसर्गावरतीच आशा आहे. ते काही त्याचं बटन काय आपल्या हातात नाही. आपल्या हातात बटन कोणतं आहे की आपली विहीर, आ- आपली मोटर, आपली बोर, आपण ते आपल्या हाताने ते बटन दाबू शकतो. पण निसर्गाचा हा जो नियम आहे तो आपल्या हातात राहत नाही. तर मागच्या वर्षी असंच झालं, बऱ्याचशा शेतकरी बांधवांना शेवटी जमीन सोडून देणं पडली, कारण कामच चालले नाही, आपले को कोळपी चालले नाही, निंदन चाललं नाही, तर एवढं नुकसान झालं बरंच काही. तर माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही खर्च कमीत कमी करा आणि जास्त उत्पन्न घ्या. बघा, आपण एक लाख रुपये खर्च केला आणि आपल्याला दोन लाखाचा माल झाला. वाटतं की आपल्याला एक लाख खर्च केला आणि दोन लाखाचा माल झाला, अरे वा, आपल्याला एकदम आनंद होतो. पण त्याचा आपण गणित लावत नाही. गणित म्हणजे कसं, आता ऊन पडले तेव्हाचं थोडं आभ्रं होतं आणि म्हणजे एकदम पाण्याचा मोसम होता, आता ऊन पडले.
हे बघा, आता मस्त ऊन पडले. तर आपण आता आपल्या विषयावर येऊ. तर आपण एक लाख रुपये जर खर्च केला आणि आपल्याला दोन लाखाचा माल झाला, खूप आनंद होतो की आपल्याला दोन लाखाचा माल झाला. पण आपण गणित लावतो का? काहीच काहीच गणित लावत नाही. गणित म्हणजे कोणतं की आपण फक्त एक लाखाचा विचार करतो आहे की आपल्याला एक लाखाचं उत्पन्न झालं, पण आपले कष्ट आपल्याला जवळपास आपल्या घरचे जे फॅमिली असते ते फॅमिली आपण शेतात आणतो. तर आपल्याला खायचा खर्च, प्यायचा खर्च असा टोटल तुम्ही जर गणित लावलं तर आपल्याला जास्त खर्च क लावून हे शेती परवडत नाही. तर माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही एक लाखाऐवजी पन्नास हजार रुपयेच खर्च करा आणि जवळपास दोन लाखाचा माल घ्या. आणि होतो, दोन लाखाचा माल होतो, निसर्गानं साथ दिली तर दोन लाखाचा माल होतो. पण आपलं पण थोडंसं डोकं आपण त्या ठिकाणी लावायला पाहिजे. म्हणजे सांगायचं एकच तात्पर्य आहे माझं की शेतामध्ये खर्च कमी करा, खर्च कमी खर्च आणि जास्त उत्पन्न, हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि आपल्या डोक्याला काही एकच स्थान नाही राहत ना, रात दिवस काम करा, ल- लाईन राहत नाही. घडी घडी त्या मोटरकडे जा तरी एक माणूस बसवून ठेवा, तरी बटन दाबलं मोटर चालू होते, इकडे या पाणी द्यायले, पाणी द्यायला आलं की गेले लगेच लाईन, परत त्या मोटरकडे जा. आणि इकून तिकून आपला ज्यावेळेस शेतीचा माल येतो, ज्यावेळेस आपला कापूस येतो, त्यावेळेस सरकार काय, ज्या ज्या वेळेस आपल्या घरामध्ये कापूस येतो त्यावेळेस सरकार आपल्याला भाव देत नाही. म्हणजे असं काही गणित लावा तुम्ही की आपल्याला भाव कोणत्या टायमाला भेटतो, कोणत्या टायमाला भेटत नाही. आता बरेचसे शेतकरी बांधव काय करतात की समजा आता आमची जे कपाशी होती, जवळपास आमच्या कपाशीला दहा हजार रुपये भाव हा सांगितला होता, दिला नाही आम्ही. आम्हाला आशा होती की दहाचा बारा होईल, बाराचा तेरा होईल, दहा सोडून अकरा हजाराचा भाव आला, पण आम्ही ना कपाशी दिलीच नाही. शेवटी आम्हाला सात हजार रुपयानं कपाशी विकणं पडली. विचार करा, म्हणजे असं काही आपल्या शेतकऱ्याभोवती हे प्रकरण घडतं. तर आपल्याला जो योग्य वाटत असेल आपला थोडा माइंड चालवून थोडं कामं करा, कारण हा आपला कष्टाचा पैसा आहे, हा काही आपला फुकाचा पैसा नाही. शेतकरी हा एक नंबर कष्टाळू असतो, कष्ट केले तेव्हाच आपल्याला फळ भेटेल आणि ते फळ आपल्याला भेटतं, पण ते फळ आपल्याला कसं खायचं आहे ते आपल्याला थोडं डोकं चालवायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.